नमस्कार, मयुरी रेसिपी व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे गुढीपाडवा विशेष चार प्रकारचे श्रीखंड बघणार आहे आपण. तर कोणते कोणते ते पाहूया आणि छान अशी रेसिपी होते ही. तर चला आता आपण सुरुवात करूया. इथे मी दोन लिटर फुल फॅट क्रीम म्हणजे म्हशीचं दूध मी घेतलेलं आहे. चांगलं मस्त उकळून दिलेलं आहे आणि त्यानंतर इथे दहीचं विरजण लावून इथं मस्त असं दही केलेलं आहे. घट्ट असं दही झा झालं पाहिजे आपल्याला, तर श्रीखंड आपला चांगला होतो. तर इथे दोन लिटर दुधापासून मी दही बनवलेलं आहे. तर आता हे आपण एका सुती कपड्यामध्ये किंवा रुमालामध्ये बांधून ठेवायचं आहे आणि एक पाच ते सहा तासासाठी बांधून ठेवायचं आहे, म्हणजे पूर्ण त्यातलं पाणी निघून गेलं पाहिजे. तर मी हे पाच ते सहा तासानंतर मी हे तुम्हाला काढून दाखवते. एका रुमालामध्ये मी बांधून ठेवलेलं आणि खाली चाळण ठेवाय म्हणजे त्याच्याखाली कपड्याच्या खाली चाळण ठेवायची आणि त्याच्याखाली अजून एक वाडगं ठेवायचं. ते बघितलं तुम्ही, दाखवते. खाली बघा चाळण ठेवली आणि त्याच्या खाली पण हे ठेवलेलं वाडगं ठेवले. त्याच्यातलं जे पाणी निघतं ना ते आपण कढीमध्ये किंवा ताकामध्ये वापरू शकतो. दही जास्त आंबट नाही झालं पाहिजे श्रीखंड बनवताना, हे लक्षात घ्यायचं, नाही तर मग साखर जास्त लागू शकते. आणि इथे चक्का किती जा तयार झालेला आहे तर बघा सहाशे पंच्याहत्तर ग्रॅम चक्का झालेला आहे दोन लिटर दुधापासून, म्हणजे दोन लिटर दुधापासून जे दही बनवलं त्याचा सहाशे पंच्याहत्तर ग्रॅम चक्का झालेला आहे तयार. तर आता आपण श्रीखंड चांगलं मस्त असं मलाईदार आणि क्रीमी बनण्यासाठी एक स्टेप आपल्याला करायला लागणार आहे. तर ती म्हणजे चाळणीच्या साहाय्याने तो चक्का आहे तो आपल्याला चांगला चमच्याच्या साहाय्याने एकदम असा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे स्मूदी असं आपलं श्रीखंड होईल. म्हणजे आपण पुरण कसं वाटतं त्या पद्धतीने आपल्याला हे श्रीखंड चाळून घ्यायचं आहे. आणि त्यासाठी साखर किती लागणार आहे ते सांगते. यामध्येच मी साखर वाटत असताना पिठी साखर, आपली जी नॉर्मल साखर असते ती पिठी साखर आपण दिवाळीला कशी करतो त्या पद्धतीने करायची. त्यामध्येच मी दोन तीन इलायचीचे हे घातलेले आहेत, धागे घातलेले आहेत, तर ते आपण याच्यामध्ये घालायचे, म्हणजे इलायचीचा पण फ्लेवर याच्यामध्ये आपल्याला एक्स्ट्राशी घालायला नाही लागणार. तर आठशे ग्रॅम मी साखर घेतलेली आहे यामध्ये, सहाशे ग्र सहाशे पंच्याहत्तर ग्रॅम चक्कासाठी मी आठशे ग्रॅम सर्व साखर घातलेली आहे यामध्ये. आणि हा सावकाश सावकाश म्हणजे एक एक स्टेप करून आपल्याला साखर घालायची, एकदम घातली तर चांगलं मिक्स करायला नाही येणार आपल्याला श्रीखंड. दोन टप्प्यामध्ये मी साखर घालणार आहे. आता पहिल्यांदा साखर घातली, चांगलं मिक्स करून घेतलं. आता परत जी राहिलेली साखर आहे तर ती मी एकत्र मिक्स करून घेते आणि चांगलं पाच ते सात मिनटं चांगलं फेसून घ्यायचे. हे बघा तीन टप्प्यामध्ये मी साखर घातलेली आहे यामध्ये आणि आठशे ग्रॅम बरोबर साखर घातली आणि बरोबर दही झालेलं आहे, म्हणजे श्रीखंड आंबट नाही झालेलं, काय नाही, एकदम गोड असं झालेलं आहे. आणि मधून मधून तुम्हाला असं हे दिसत असेल, ब्लॅक दिसत असेल तर ते इलायची साखरमध्ये आपण जे का घातलेली तर ते आहे. तर आपला हा एक प्रकारचा श्रीखंड झालेला आहे, इलायची फ्लेवरचा श्रीखंड आपला हा तयार झालेला आहे. आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. ह्या एकाच प्रीमिक्सपासून अजून आपण तीन प्रकारचे श्रीखंड बनवूया.
आता हे फ्रीजमध्ये ठेवते आणि तुम्हाला दाखवते किती किलोचं झालेलं आहे. दोन लिटर दुधापासून चौदाशे ग्रॅमच्या पुढे म्हणजे दीड किलोच्या आसपास हे आपलं श्रीखंड झालेलं आहे घरच्या घरी. म्हणजे एकशे चाळीस रुपये दुधाला लागले असतील, एकशे पंचेचाळीस रुपये आणि साखर काही पन्नास रुपयेला असेल, म्हणजे बेचाळीस रुपये किलो काहीतरी साखर आहे आपली. तर एवढ्या आपल्या ह्याच्यामध्ये मस्त दीड किलो घरच्या घरी श्रीखंड तयार होतं. आणि इथे इथे आमरस, गेल्या वर्षीचा आमरस आहे माझा, घरचे आंबे हापूस आंबे माझे आहेत, तर तिथून मी म्हणजे आमरस मी केलेला आहे. तर ह्याची व्हिडिओ दिलेली आहे, एक वर्षभर आमरस कसा साठवायचा तो, तर ती पण नक्की बघा आपल्या चॅनलवरती आहे. तर यामध्ये आता आपण जो आपण प्रीमिक्स केलेला आहे, व्हाईट श्रीखंड जो केलेला आहे इलायची घालून, तर तो यामध्ये घालायचा आहे. यामध्ये मी आमरस आहे तो चार चमचे घेतलेला आहे. अजून आमरस तसा आहे म्हणजे बघा वर्ष झाला तरी आमरस माझा तसे तसा आहे. ती जर तुम्ही रेसिपी फॉलो केली तर तुमचा पण आमरस तुम्ही वर्षभर खाऊ शकता. आणि छान असं हे आमरसमध्ये आपण हे श्रीखंड आहे ते मिक्स करून घ्यायचे आहे. आता आमरस पातळ आहे तर त्यामुळे ते श्रीखंड थोडंसं पातळ तुम्हाला दिसू शकतं. तर हे फ्रीजमध्ये ठेवायचं, नंतर मग बरोबर चांगलं असं घट्ट असं हे श्रीखंड होतं. आणि छान प्रकारे असं हे आमरस आपलं आम्रखंड श्रीखंड आपलं तयार झालेलं आहे आंब्याच्या रसातलं छान असं. आता यामध्ये काही घालायचं नाही, आंब्याचा फ्लेवर एकदम भारी लागतो यामध्ये. आता आपण तिसरी पद्धत बघूया. इथे पिस्ता घेतलेला आहे, आपण केसर पिस्ता फ्लेवरचं करणार आहे. आणि इथे पिस्ता आहे ना मी चांगला स्वच्छ साफ करून धुवून घेतला आहे, पाण्यामध्ये भिजत घातलेला, त्याच्यावरची जी साल आहे ती काढून घेतली, तुपामध्ये थोडंसं रोस्ट करून घेतलेलं आहे. इथे केशर आहे, केशरचा कलर एक नंबर येतो यामध्ये. आणि केशर तो मी यामध्ये डाबर गुलाबरीचा म्हणजे गुलाबजल आहे तर त्यामध्ये हे जेवणामध्ये वापरतात, तर त्यामध्ये मी केशर भिजत घातलेला, एक चमचाभर पा घेतलेलं, त्यामध्ये केशर भिजत घातलेलं मी आणि एकदम असा मस्त फ्लेवर येतो. आणि केशर म्हणजे मी आता जम्मूला गेलेली गेल्या वर्षी वैष्णोदेवीला, तर तिथून आणलेलं मस्त केशर आहे, मी त्यांच्याकडनं परत मागवलं केशर. आता हे पिस्ता तुम्ही बघू शकता एकदम असे ग्रीन कलरचे झालेले आहेत, कारण आपण ते पाण्यामध्ये एक तासभर भिजत ठेवलेले, नंतर त्याची सालं काढून घेतलीत आणि नंतर मग त्याला कट करून तुपामध्ये थोडेसे परतून घेतलेले. आता आपण पहिल्यांदा हे जे आपण प्रीमिक्स बनवलेलं व्हाईट श्रीखंड, तर ते एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचे आणि ह्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आपल्याला जे म्हणजे जेवढं आपल्याला फ्लेवरचं जसं बनायचं आहे. तर मी इथे तीन प्रकारचे बनवत आहे, चार प्रकारचे. तर इथे मी तीन ते चार चमचे केसर पिस्ताचा हे घेतलेला आहे आपल्याला बनवण्यासाठी श्रीखंड, साधं श्रीखंड घेतलेला आहे. इलायची फ्लेवरचा एक श्रीखंड झाला, एक आम्रखंड झाला, आता एक केसर पिस्ता. आता यामध्ये जे केसरचं आपण हे केलेलं आहे तर ते घालायचं आहे पाणी.
कलर बघू शकता एकदम मस्त. ह्याच्यामध्ये कोणताच दुसरा कलर घातलेला नाही, फक्त केशरचा कलर आहे यामध्ये. आणि पिस्ता घालायचा यामध्ये, जे आपण तुपामध्ये थोडं रोस्ट करून घेतलेलं आहे तर ते घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. कलर एकदम मस्त येतोय आणि केशरचा स्वाद पण येतो ह्यामध्ये श्रीखंडमध्ये. आणि डाबर गुलाबजलचं ते वापरलेलं आहे त्याच्यामुळे पण एक मस्त टेस्ट आलेली श्रीखंडला. आणि छान प्रकारे श्रीखंड आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून थोडीशी गार्निशिंग करायची आहे केसर पिस्तानी. आपलं झालं केशर पिस्ता श्रीखंड घरच्या घरी एकदम असा क्रीमी आणि मलाईदार श्रीखंड आपला तयार झालेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे, केशरचा कलर त्याच्यामध्ये उतरला पाहिजे. अशा पद्धतीने हे श्रीखंड तयार झालेलं आहे. आता वरून थोडंसं पिस्ता आणि केशरचं गार्निशिंग करून तयार झालेले केसर पिस्ता आपला श्रीखंड तयार आहे. आता आपण ड्रायफ्रूट श्रीखंड बघायचे. तर इथे मी परत प्रीमिक्स घेतलेलं आहे, म्हणजे व्हाईट श्रीखंड जे आपण तयार करून घेतलेलं आहे इलायची फ्लेवरचं, तर ते घेतलेलं आहे. यामध्ये मी एक चार ते पाच चमचे घेत आहे. आणि ते घेतल्यानंतर इथे काजू, बदाम आणि अक्रोड तुपामध्ये तळून घेतलेले आहेत मी. चा म्हणजे एक दोन मिनटासाठीच करायचे, जास्त करपवायचे नाहीत, नाहीतर मग श्रीखंडाची टेस्ट बिघडते. ह्यामध्ये अंजीर घेतलेले आहेत, तीन ते चार अंजीर घेतलेले आहेत. थोडे पाण्याने धुवून घेतले कारण वरती घाण जी असते तर ती निघून गेली पाहिजे आणि कट करून घेतले. आणि परत केशर ते भिजत घातलेलं आहे. इथे गुलाबाच्या पाकळ्या काही सुकवलेल्या आहेत तर त्या थोड्याशा कट करून घेतलेल्या आहेत. हे आपल्याला साहित्य लागणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अंजीर घालूया पहिल्यांदा. अंजीरचा जो क्रंचीनेसपणा असतो ना, त्या अंजीरच्या बिया असतात त्या श्रीखंडमध्ये मस्त लागतात. ह्याच्यामध्ये बदाम काजू घालून घेऊया. तुम्हा तुम्ही फक्त यामध्ये बदाम पण घालू शकता, म्हणजे बदाम फ्लेवरचं पण श्रीखंड असतंय तर ते पण एक होऊ शकतं, किंवा गुलकंद पण ह्यामध्ये तुम्ही घालू शकता. यामध्ये एक एक साहित्य करून घातलेलं आहे मी जे दाखवलेलं तुम्हाला ते. गुलकंद फ्लेवरचा पण तुम्ही श्रीखंड बनवू शकता. त्यामध्ये पण आपल्याला साखर नाही घालायला पाहिजे कारण गुलकंदमध्ये ऑलरेडी साखर असते. तर चक्का आपण बनवतो त्याच पद्धतीने चक्का पण म्हणजे दही बनवलं चक्का बनवलेला त्याच पद्धतीने बनवायचं. नंतर त्यामध्ये गुलकंद मिक्स करायचं, मग तो एक फ्लेवरचा श्रीखंड झाला आपला. आणि आता हे जे ड्रायफ्रूट्सचं मी बनवलेलं आहे तर चांगलं ड्रायफ्रूट्स हे मिक्स करून घेऊया आपण चांगलं याच्यामध्ये. एकदम छान प्रकारे हे चारीच्या चारी श्रीखंड एकदम मस्त असे होतात. तुम्ही ह्या गुढीपाडव्याला श्रीखंड आणि पुरीचा बेत करणार असाल तर या प्रकारे तुम्ही श्रीखंड नक्की बनवून बघा. एकदम छान आणि असे एकदम मस्त क्रीमी मलाईदार होतो. बाहेरचं श्रीखंड खावं जास्त खाल्लं जात नाही, पण जे घरी आपण बनवतो ना ते श्रीखंड एकदम मस्त असं होतं. तर वरून थोडे आपण गार्निशिंग करून घेऊया.
थोडे अंजीरचे तुकडे ठेवलेले आहेत तर ते घालून घ्यायचे. आणि काही ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू बदामचे थोडेसे काप होते तर ते घालून घ्यायचे आणि मस्त गार्निशिंग करून घ्यायचं, कारण गार्निशिंग केलेला पदार्थ एकदम मस्त असा दिसतो. चांगला पदार्थ दिसला गार्निशिंग केलेला का जास्त खाल्ला जातो. आणि मस्त असं हे मी ड्रायफ्रूट्सनी चांगलं सजवून घेते आणि छान प्रकारे असं हे श्रीखंड मिक्स ड्रायफ्रूट श्रीखंड तयार झालेले आहे. थोडेसे पिस्तावरून घालते म्हणजे छान दिसेल. आणि मस्त असे हे श्रीखंड आपले चार प्रकारचे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.